आज आपण अळीव हे आरोग्यासाठी कसे महत्त्वाचे आहे हे जाणून घेणार आहोत. एक. केसांसाठी अळीव फायदेमंद. अळीवाच्या बियांचे सेवन करणे हे केसांच्या आरोग्यासाठी फायदेमंद आहे. या बियांमध्ये बी कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन असते, त्यामुळे केसांची वाढ होऊन केस चमकदार होतात आणि केस गळती कमी होते. केसांच्या समस्या असलेल्यांनी रोज अळीवाचे सेवन करावे. यामध्ये असणारे पोषक तत्वे केसातील डॅन्ड्रफची समस्या दूर करतात. दोन. त्वचा आणि हृदयासाठी फायद्याचे. अळीवाच्या सेवनाने त्वचा चमकदार होते. वाढत्या वयाबरोबर शरीरावर सुरकुत्या येतात, कमी होण्यास मदत होते. तसेच अळीवमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे, त्यामुळे हृदयरोग असणाऱ्या व्यक्तीने जरूर सेवन करावे, त्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो. तीन. मासिक पाळीदरम्यान आराम देते. आरोग्य निरोगी राहण्यासाठी आणि गर्भधारणेसाठी प्रत्येक महिन्यामध्ये पाळी येणं अतिशय महत्त्वाचे असते. अळीवाच्या बियांमध्ये फायटोकेमिकल हे घटक आहेत. नियमित अळीवाच्या बियांचे सेवन केल्यास शरीरातील हार्मोन नियंत्रणात राहण्यास मदत मिळते. अनियमित मासिक पाळीच्या समस्याही हळूहळू दूर होण्यास मदत मिळू शकते. तीन. चार. स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी लाभदायक. अळीवाच्या बियांमध्ये गॅलेक्टॉगॉग गुणधर्म भरपूर प्रमाणात असते. तसंच यामध्ये प्रोटीन आणि लोहाची मात्रा अधिक आहे. स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी अळीवाच्या बिया एखाद्या सुपरफूडप्रमाणे कार्य करतात. गॅलेक्टॉगॉगयुक्त खाद्यपदार्थांचे सेवन केल्यास स्तनातील दूध वाढण्यास मदत मिळते. अळीवाच्या लाडूमध्ये बदाम आणि डिंकाचाही तुम्ही समावेश करू शकता. पाच. अनिमियाची समस्या दूर करण्यासाठी लोहाचा उत्तम स्रोत म्हणजे अळीवाचे बिया होय. शरीराला योग्य प्रमाणात लोहाचा पुरवठा झाल्यास लाल रक्तपेशी वाढण्यास मदत मिळते आणि हिमोग्लोबिनची पातळी देखील सुधारते. या व्यतिरिक्त अळीवाच्या बियांमध्ये व्हिटॅमिन सी देखील जास्त प्रमाणात असते. एक चमचा अळीवाच्या बियांचे सेवन केल्यास शरीराला बारा मिलीग्रॅम लोहाचा पुरवठा होतो. रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी अळीवाच्या बियांमध्ये vitamin C, vitamin A, vitamin E, antioxidant आणि फॉलिक ॲसिड देखील असते. या पोषक घटकांमुळे शरीराची रोगप्रतिकारक क्षमता मजबूत राहण्यास मदत मिळते. यातील अँटीमायक्रोबियल गुणधर्मामुळे सर्दी, खोकला, ताप आणि घशातील वेदना कमी होण्यास मदत मिळते.
अळीवाच्या बियांमध्ये vitamin C, vitamin A, vitamin E, antioxidant आणि फॉलिक ॲसिड देखील असते.
सात. वजन घटवण्यासाठी फायदेशीर. अळीवाच्या बियांमध्ये पुरेशा प्रमाणात प्रोटीन आणि फायबरची मात्रा असल्याने पोट दीर्घकाळापर्यंत भरल्यासारखे वाटते.
या पोषक घटकांमुळे शरीराची रोगप्रतिकारक क्षमता मजबूत होण्यास मदत मिळते.
यामुळे वारंवार भूक लागण्याची समस्या कमी होते.
यातील अँटीमायक्रोबियल गुणधर्मामुळे सर्दी, खोकला, ताप आणि घशातील वेदना कमी होण्यास मदत मिळते.
प्रोटीनमुळे शरीराचे स्नायूसुद्धा मजबूत होतात. महत्त्वाचे म्हणजे शरीराचे वजन नियंत्रणात येण्यास मदत मिळते.
सात.
वजन कमी घटवण्यासाठी फायदेशीर.
व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
अळीवाच्या बियांमध्ये पुरेशा प्रमाणात प्रोटीन आणि फायबरची मात्रा असल्याने दीर्घ.
वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा व अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.